हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. रवेंदु दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोंध जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारे, तुझवीन शंभो मज कोण तारे, तुझवीन शंभो मज कोण तारे. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सामान्य शैवांसाठी आज सोमप्रदोष व्रत आहे. आज सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शुक्ल पक्ष माघ शके एकोणावीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू. प्रदोष व्रताचे ठळक तेरा नियम या ठिकाणी मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला नियम यातला असा आहे मित्रांनो की आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची मुख्य पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. स्थानिक सूर्यास्ताच्या आधी व नंतर एक एक घटी म्हणजे प्रदोष काळ गणला जातो प्रामुख्याने सूक्ष्म रीतीने. दुसरा नियम मित्रांनो, उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखट मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. तिसरा नियम मित्रांनो, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी वा शिवगायत्री शिवमंत्राचा जप माळेविना दिवसभर जपत राहावा मित्रांनो. चौथा नियम मित्रांनो, काम, क्रोध, विषय व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी टाळा आजच्या दिवशी. पाचवा नियम, सायंकाळी प्रदोषकाळी शुचिर्भूत होऊन शिवलिंग पूजा मंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मातृभाषेत केल्यास हरकत नाही मित्रांनो, जर संस्कृत भाषा आपल्याला अवगत नसेल तर. किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राण प्रतिष्ठित शिवलिंग असेल, तसेच शास्त्रमान्य वास्तू व देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावर करा मित्रांनो. लिंगाष्टक म्हणा, एकशे आठ शिव नामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती कापूर आरती करा, गाणी लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या मित्रांनो. आणि अशी विधिवत पूजेची सांगता करा. सातवा नियम मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्ष माळा व दक्षिणा इत्यादी मित्रांनो.
आठवा नियम मित्रांनो, गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य द्या. नववा नियम, यानंतर घरी येऊन शांतपणे आपण आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा मित्रांनो. दहावा नियम, संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान, भजन, कीर्तन करा. अकरावा नियम, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा मित्रांनो. बारावा नियम, यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिवध्यान धारणा देखील करा. अशा प्रकारे शेवटचा नियम मित्रांनो, अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष व्रतासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवशंभो महादेव.